Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. धारावी पुनर्विकास प्रकल्पातील पात्र औद्योगिक आणि व्यावसायिक गाळेधारकांना धारावी पुनर्विकास प्राधिकरणाने एक खुशखबर दिली आहे. पुनर्विकासात मोफत मिळणाऱ्या 225 चौरस फुटापेक्षा जास्त क्षेत्रफळाचा गाळा आता या व्यावसायिकांना घेता येणार आहे. यासाठी पात्र गाळेधारकांकडून केवळ अतिरिक्त क्षेत्रफळाच्या बांधकामाचा खर्च वसूल केला जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 24 ऑगस्ट पर्यंत संमती पत्र दाखल करण्याचं आवाहन DRPच्या वतीने करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून कबूतरखान्यावरून सुरू असलेल्या वादानंतर न्यायालयाने कबूतरखाने बंद करा असे आदेश दिले होते. दादर येथील कबूतरखाना बंद करण्याच्या महापालिकेच्या निर्णयाविरोधात जैन समाजाकडून बुधवारी सकाळी मोठं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनावेळी मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. या कबूतरखान्यातील कबुतरांना खाद्य देण्यावर बंदी घातली होती. या कबूतरखान्यावर तारपत्री टाकून तो पूर्णपणे बंद करण्यात आला होता. त्यातच आता जैन समाजातील नागरिक आक्रमक झाले आहेत. सध्या दादरमधील कबूतरखान्याजवळ मोठा राडा पाहायला मिळत आहे. कबूतरखाना परिसरात जैन समाज आज आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. महापालिकेकडून कबूतरखान्यावर टाकण्यात आलेली ताडपत्री त्यांच्याकडून काढण्यात आली आहे. हेच नाही तर काही वेळ आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. महिलांनी कबूतरखान्यात उडी घेतली आहे आणि ताडपत्री फाडत कबुतरांना धान्य टाकलंय. यामुळे काही वेळ कबूतरखाना परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली. पोलीस देखील घटनास्थळी मोठ्या संख्येने पोहोचले. आता या सर्व प्रकारावर मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी मोठं भाष्य केलंय. मंगल प्रभात लोढा म्हणाले की जे काही या ठिकाणी सकाळी झालं ते अत्यंत चुकीचं होतं. मी मंदिरात जाऊन ट्रस्टींसोबत चर्चा केली आहे. ते म्हणाले की जे काही झालं ते बाहेरील लोकांनी केलं आहे, त्यामध्ये मंदिर ट्रस्टींचं काहीही नाही. आम्ही आंदोलन रद्द केलं आहे. मुख्यमंत्र्यांनी काल जे काही निर्देश दिले होते त्यामध्ये आम्ही समाधानी होतो. त्यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार देखील मानले.
महादेवी हत्तीन परत आणण्याविषयी कोल्हापुरात मोठं आंदोलन झालं. लोक रस्त्यावर उतरले, मोठा मोर्चा काढण्यात आला. विविध आजी माजी लोकप्रतिनिधीही आंदोलनात उतरले. त्यानंतर काल मुंबईत मंत्रालयात याविषयी तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीत हत्तीन परत आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेणार असल्याचं जाहीर केलंय. त्यानंतर आज देवेंद्र फडणवीस यांनी वनताराचे CEO यांच्याशी चर्चा केली आहे. त्यामुळे ही हत्तीन परत आणण्याचा मार्ग प्रशस्त झाल्याचं समोर आलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनीच याविषयी माहिती ट्विट करत सोशल मीडियावर दिली आहे. कोल्हापुरातील माधुरी हत्तीनी प्रकरणातील सोशल मीडिया इन्फ्लुएन्स आणि रील स्टार विकास पाठक उर्फ हिंदुस्तानी भाऊने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला होता. यामध्ये त्याने कोल्हापुरातील रहिवाशांना अवाच्य भाषेत शिवीगाळ केली होती. यावरून कोल्हापूरकरांनी तीव्र संताप व्यक्त केला. तर मुंबईतील ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रशांत भिसे यांनी हिंदुस्थानी भाऊला कोल्हापुरी पायतानाने चोपणार असल्याचा इशारा दिलाय. कोल्हापूर वासियांचा अपमान करणाऱ्या विकास पाठकला कोल्हापुरी पायतानाने चोपणार म्हणजे चोपणार असा विडा त्यांनी उचललाय. कोल्हापुरी हिसका काय असतो तो तुला दाखवतो अशी धमकी त्यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा दिल्ली दरबारी पोहोचले आहेत. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांनी दिल्ली दौरा केला होता. आज ते दुपारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतील. एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री अमित शहा यांची त्यांच्या राहत्या घरी दुपारी 1 वाजता बैठक झाली आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही भेट घेणार असल्याचं समजतंय. या बैठकीदरम्यान राज्यातील राजकारणावर चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दादर कबूतरखाना परिसरात आज जैन समाजाने आक्रमक आंदोलन केलंय. महापालिकेने बंद केलेला कबूतरखाना सुरू करण्याचा प्रयत्न केलाय. आंदोलकांनी ताडपत्री काढून टाकण्याचा प्रयत्न केला, तेथे दाणे टाकले. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबई महापालिकेने ताडपत्री टाकून कबूतरखाना बंद केला होता. आधी आंदोलन स्थगित करण्यात आल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र 10-10:30च्या सुमारास जैन समाजातील नागरिक मोठ्या संख्येने कबूतरखाना परिसरात पोहोचले. पोलिसांनी आंदोलकांमध्ये बाचाबाची झाली. पोलिसांनी आंदोलकांना थांबवण्याचा प्रयत्न देखील केला.
पुणे येथे काय उणे ही म्हण सर्वश्रुत आहे. विद्येचं माहेरघर असलेल्या पुणेचे किस्से अनेकांना माहीत असतीलच, पण याच पुण्यात आता अशी एक घटना घडली आहे ज्यामुळे भले भले चक्रावल्यात. पुण्यातील महापालिका आयुक्तांच्या बंगल्यातून चक्क महागडी झुंबर शोभेच्या वस्तू, टीव्ही, एसी आणि अन्य विद्युत उपकरणे गायब झाली आहेत. मॉडेल कॉलनीतील चित्तरंजक वाटिकेशेजारी बांधण्यात आलेल्या बंगल्यात हा अजब प्रकार घडलाय. निवृत्त झालेले डॉक्टर राजेंद्र भोसले या बंगल्यात राहत होते. त्यांनी जून महिन्याच्या अखेरीस या बंगल्याचा ताबा सोडला. विशेष म्हणजे या बंगल्यात 24 तास CCTV होते. सुरक्षा रक्षकांचा गराडा तसेच सतत कर्मचाऱ्यांचा पहारा होता. तरीही असणाऱ्या आयुक्तांच्या बंगल्यात साहित्य गायब कसं झालं हा खरा प्रश्न आहे. आणि आणखीनच महत्त्वाची गोष्ट म्हणजे याबाबत महापालिकेने प्रचंड गोपनीयता पाळली असून याबाबत गायब झालेल्या गोष्टींबाबत कुठलीही तक्रार अथवा गुन्हा झालेला नाहीये. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी नुकतंच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. बच्चू कडू हे राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झाले होते. या भेटीवेळी बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न आणि इतर मुद्द्यावरून चर्चा केली. यावेळी बच्चू कडू यांनी राज ठाकरेंना यवतमाळमध्ये होणाऱ्या यात्रेला येण्याचं आवाहन केलं. यावेळी त्यांनी आम्ही अनेकदा मुंबई बंद होताना पाहिली, आता ती एक दिवस शेतकऱ्यांसाठी बंद राहायला हवी अशी मागणी बच्चू कडूंनी राज ठाकरेंकडे केली आहे. बच्चू कडूंनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर नुकतंच पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बच्चू कडूंनी विविध विषयांवर भाष्य केलं. शेतकऱ्यांचा विषय हाच एक संवाद होता. या संदर्भात कशा प्रकारे पुढे गेलं पाहिजे, पुढचे आंदोलन कसे, कधी आणि केव्हा करणं व्यवस्थित होईल या सर्वावर चर्चा झाली. आमचा हेतू हा आहे की आंदोलन बच्चू कडूंच्या नावापुरतं न राहता ते शेतकरी म्हणून कसं पुढे जाईल. मी मोठं होणं हा महत्त्वाचा विषय नाही. सध्या शेतकरी जो संकटात सापडलाय आणि सरकार त्याची जी काही टिंगलबाजी करत आहे ते फार चुकीचं आहे असं बच्चू कडू म्हणाले. निवडणूक आयोग हा त्यांचा गुलाम आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत EVM यंत्राचा वापर होईल, पण VVPAT machine लागणार नाही. म्हणजे कोणाला मत दिलं हे तुम्हाला कळणार नाही, मग निवडणुका घेता कशाला असा प्रश्न संजय राऊत यांनी विचारलाय. त्यांचं म्हणणं आहे की निवडणूक मतमोजणीला प्रक्रियेला उशीर होतो. उशीर होत असेल तर सरळ मतपत्रिकेवर निवडणुका घ्या. EVM कुठून आणणार तर मध्य प्रदेशातून. ज्या मध्य प्रदेशात सर्वात मोठा EVM घोटाळा झाला त्या EVM महाराष्ट्रात आणून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका घेण्याचं निवडणूक आयोगाने ठरवलं आहे असा दावा संजय राऊत यांनी केला. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.